नर्मदे हर. सकाळचे 5:30 वाजले इथं आणि इकडं मैया सगळ्या तयार येतात. नर्मदे हर.
नर्मदे हर.
सकाळचे 6:15 वाजलेत. आपण रामघाटीतल्या आश्रमातून निघतोय. एकदम धुक्याचं वातावरण आहे आज, पण थंडी नाही आहे, म्हणजे कमी आहे थंडी. नर्मदे हर. सकाळच्या अशा ह्या धुक्यामध्ये आता आपण प्रस्थान केलंय रामघाटावरून. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. लूट गावातून आता आपण पुढे निघतोय. सकाळचे 6:30 वाजलेत आणि धुकं खूप छान पडलेलं आहे आणि मग याच्या तीराच्या जवळूनच आपण चालतोय. 5-10 फुटाच्या पुढं काहीच दिसत नाहीये. नर्मदे हर. नर्मदे हर. चाय ठीक है. नर्मदे हर. बाबा चाय की प्रसादी हो गई. नर्मदे हर. चलिए बैठ जाओ. चाय लेंगे? पियो. चलो. नर्मदे हर. उदरी ह्या गावात आपण सकाळच्या चहा प्रसादीसाठी थांबलोय. ह्या मैया आता यांनी आवाज दिला होता आपल्याला चहा पिणे गेले. नर्मदे हर. 7:15 वाजलेत. उदरी ह्या गावात आपण आता चहा प्रसाद घेऊन आता पुढे परत मार्गाला लागलोय. सूर्यदेवाचं दर्शन होतंय आणि धुक्याचे चादरी आडून हळूच डोकून. नर्मदे हर. बाबाजी कौन सा गाँव है?
रूसा.
रूसा. और आगे एक दूधी आएगा. जो रुकने का गाँव है आश्रम का, वो कौन सा है?
दूधी.
श्री शीश घाट. कितना दूरी है?
यहाँ से 2.5-3 किलोमीटर.
रास्ता ही ऐसा ही है सीधा. नर्मदे हर.
रोड छोड़ना पड़ेगा.
चलेगा.
8 वाजल्यात, अजूनही धुकं जसंच्या तसंच. धुक्यामुळं रस्ता समजा नाही कुठून जायचंय. सगळ्यांनी बसून घेतलंय, काही नाही तमाखू चोळली, आता डोकं चलन मग पटक्यास. नर्मदे यार.
इकडे जाऊन घरच्यात पडू आपण.
यांना येता येईन का मयांना? बर बर ठीक आहे, चला मया पुढं वापर सगळ्या.
मध्ये एक आश्रम लागत, त्याच्या पुढे परत एक आश्रम लागत. आता एक आश्रम सोडून दिला आपण.
ठीक आहे, ठीक आहे.
बाबा तर लय वर जाऊन टेकावर उभं राहिले एवढे.
हा मग.
आता वरून हात द्यावा लागेल बाबा तिथं यांना.
हे आमचं काही घेऊ लागत नाही.
थांब ग बाई अक्का.
बाबाजी रास्ता सही है? हाँ. बाबाजी आगे निकलते हैं बहुत, मतलब बूढ़े लोग के साथ. इधर से है.
ही समोर माई आहे, ती बघ, ती माई आहे त्या बाबतीत. या धुक्यामुळे दिसा. मी तुम्हाला म्हटलं.
आलो आलो. 9 वाजल्यात, अजूनही धुकं तसंच आहे. नर्मदे यार. 9:15 वाजलेत. शेषघाट दुधे आश्रम इथं आपण पोहोचलोय. नर्मदे हर. नर्मदे हर. जय श्रीराम.
9 वाजून 50 मिनटं झालेत आणि आपण शेषघाट दुधे आश्रम येथून निघतोय. तटावरून चालतोय. नर्मदे हर. एकदम कपारीपासून चालतोय आपण आता. नर्मदे हर. गेला एक तास झालाय आपण मयेच्या तटावरून चालतोय. आता इकडं शेती लागली परत एकदा. कौन सा गाव है अभी ये? हर्रा. आश्रम कितनी दूर है आगे?
आश्रम कम से कम 1 किलोमीटर, 2 किलोमीटर.
2 किलोमीटर पे. नर्मदे हर. अजून 2 किलोमीटरवरती आश्रम आहे.
बसत होतो ना मग.
नर्मदे हर. आता आम्हाला थोडा आराम नको का? 1.5 तास झाल्या चला त्यात.
मग हे पाठी लागले.
मयेच्या किनाऱ्यावर आता थोडासा आपण आता इथे विश्राम करतोय. आज एकदम काय म्हणतात त्याला, उन्हाळ रस्ता आहे, उन्हाळ माळ रान. 11:45 वाजलेत. आत्ताशी आपल्याला आश्रम दिसला इकडे एक.
बाकीचे पुढे येतं, आपण थोडं हळूहळू चालत होतो. हाँ, बाबाजी नर्मदे हर. आगे आश्रम कितनी दूर है? नर्मदे हर. कितना दूर होगा?
यह भी रुखवा दिखता है, धर्मशाला है.
कि एक हजार 2 किलोमीटर?
हाँ, यह भी पास में है नाला.
ये भी ये झाड़ दिखता है इधर.
हाँ.
चलायचं पुढे. चला मग. आपण आश्रमात पोहोचलो होतो, पण इकडं भोजन प्रसादी बनवण्यासाठी जे काही मटेरियल लागते तर ते नाही आहे. ते पुढं जाऊन आणणार आहे, तर म्हणजे गावात जाऊन व्यवस्था करतो म्हटले, परंतु गाव पण इथून मला वाटतं अंतर आहे, पायी जाणार आहे जे सेवाधारी ते पण. त्याच्यापेक्षा आपण पुढचं आश्रमात निघतो इथून. नर्मदे हर. एकदम पायवाटीचे रस्ते तर वावरातले. नर्मदे हर.
धर्मशाला है.
बऱ्याच वेळानंतर घर बघायला भेटले. ओके, नर्मदे हर. या इकडे, येत आहे धर्मशाळा. या मैया जी, हम बना भी सकते हैं अगर
यहाँ मिलेगा भोजन, मिलेगा, यहाँ बना सकते हैं आप.
हाँ, दियो. ठीक आहे. नर्मदे हर. चला या, बनवू आता. दुपारच्या भोजन प्रसादीसाठी आपण ह्या घरामध्ये थांबलोय आणि इथं आतमध्ये भोजन प्रसादी तयार होऊ राहिली. नर्मदे हर. इकडं काय आज मेनू? पिठलं.
चपात्या इकडं.
इकडे चपात्या, पीठ मळून झाला आता आपलं. आता दोन उंडे मळून दिले.
इकडं पोळ्या भुजायचं काम चालू आहे. पोळ्या भुजायचं.
नर्मदे हर.
नर्मदे.
हा, इकडं जागा नव्हती ना. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हा. 1:30 वाजले. दुपारची भोजन प्रसादी घेऊन आता आपण पुढे प्रवासाला निघतोय. नर्मदे हर. नर्मदे हर.
नर्मदे हर. नर्मदे हर.
2:30 वाजल्यात. कंडी कापा ह्या गावातून आपण चालतोय आणि आपल्याला जायचंय ते चंदन घाटला. नर्मदे हर. ये बीजापुर जाने के इधर से रास्ता है ना, पैदल रास्ता. 2:30 वाजलेत. कंडी कापा गावातून आपण चालतोय.
नर्मदे. नर्मदे.
बीजापूर गावाकडे आपण चालतोय. इकडे गुरं राखणारे आणि आपले सगळे परिक्रमा असे पुढे चालतायत. अशा प्रकारचा रस्ता आहे. 2:45 वाजलेत. मावशी, पलीकडून वा.
नर्मदे हर. का आता काय आहे ना आणि निघली आता कस तरी आता.
बऱ्याच दिवसांनी आज माळ रानावून प्रवास करीत आहे.
अशा रस्त्याने चालताना दगडाच्या चांगली हाल होती, चढ पण आहे. आता परत पुढं रस्ता लागला डांबरी, आरामाला थांबले सगळेजण. नर्मदे हर.
थोड़ा बचा था मेरे को.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
बीजापूर गावात पोहोचलोय. बीजापूर गावातून आपण पुढे निघलोय. नर्मदे हर बाबा. नर्मदे हर. चंदनपुरी घाट कितनी दूर होगा? पहाड़ के पीछे.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. वाहनवाले परिक्रमा असेल. टीडी संगम. दुपारनंतर जेव्हा चलत असतो ना, असे रस्ते लागत आहेत ना, तेव्हा लय बेकार होते. 4:45 वाजलेत. चंदनपुरी घाटाच्या अजूनही काही अंतर मागेच आहे. मेन रोड लागलाय परत एकदा. थोडा विश्राम.
चंदनपुरी घाटाकडे आपण पोहोचतोय. चंदनपुरी घाटावर आपण पोहोचलोय.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, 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 नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर.
आसन लागले सगळ्यांचे. 5:30 वाजले तर परत एकदा आपण स्नान करू. चला भोजन की हरिहर. गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण
गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा.
हे नाथ नारायण वासुदेवा. कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा.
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 श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा. गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा.
देवा श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
हे नाथ नारायण हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा.
श्री.
नर्मदे हर.
वदनी कवळ
घेता नाम घ्या
श्री हरीचे, सहज नाम घेता फुकाचे.
सवन होते
जीवन करी जीवित्वान्न ये पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जानिजे यज्ञ कर्म.
पुंडलिकावरदेव विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय.
पंढरीनाथ नर्मदा मैया
की जय. ईश्वर महाराज की जय.